जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
ठाणे जिल्हा ज्येष्ठ नागरिक पोलीस अधिकारी कर्मचारी असोसिएशन ठाणे शहर शाखा अंबरनाथ यांच्या वतीने 5 सप्टेंबर 2024 रोजी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा सत्कार कार्यक्रम महात्मा गांधी स्कूल या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक वसंतराव पाटील तसेच सूत्रसंचालन विलासराव गायकवाड यांनी केले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते.
सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत, ऑन ड्युटी पोलीस कर्मचाऱ्याचे प्रश्न आहे. आज 30-10चा फरक अजूनही ठाणे जिल्ह्यामध्ये दिला नाही, इतर जिल्ह्यामध्ये दिला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण बघणार तर सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांसाठी हॉस्पिटलचे सरकारने जाहीर केलेले, पण अजूनही कुठल्या हॉस्पिटलला सुविधा दिली नाही. ही का दिली नाही म्हणून हे याच्या मागे हे सगळे हॉस्पिटल आता ही संघटना काम करेल अशा आश्वासनासाठी आम्ही सगळे एकत्र आज ही मिटिंग आयोजित केली होती.
निवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचारी याचा अध्यक्ष म्हणून मला आज फार आनंद होत आहे की आपण ठाणे, बदलापूर, उल्हासनगर आणि अंबरनाथ या परिसरात निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांची आज एक विशेष सभा इथे घेतली आणि या सभेला मार्गदर्शन करण्याकरता मानव सेवा संघाचे मुरगुडे साहेब तसेच भटक्या विमुक्त संघटनेचे
सुंदरजी डांगे साहेब.
डांगे साहेब आणि इतर समाजाचे लोकसुद्धा ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजर राहिले. विशेषतः निवृत्त पोलीस अधिकारी कर्मचारी म्हटलं का त्याच्या कार्यक्रमात जनरली कोणी येत नाही, परंतु इतक्या मोठ्या संख्येने हा कार्यक्रम आज झाला, संपन्न झाला, याचा खरंच मला आनंद वाटतोय. ह्या संघटनेच्या माध्यमातून मी एवढंच सांगेन की आम्ही जे निवृत्त पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्याकरता जे जे कामं केलेले आहेत, उदाहरणार्थ त्यांच्या सेवानिवृत्तीने 10, 20, 30 त्यांना जे अधिकारांनी मिळायला पाहिजे होते, शासनाने घोषित केलेलं आहे का त्यांना ही पदोन्नती द्यावी आणि त्याच्याबद्दल त्यांना मोबदला बी देण्यात यावा. याकरता संघटना अतिशय प्रयत्न करत आहेत. याकरता बाकी जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रात बाकी जिल्ह्यातसुद्धा त्यांना मिळाले आहेत. हाच लाभ ठाणे जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना मिळावा म्हणून आम्ही सतत प्रयत्न करत आहोत. त्याच्याकरता आम्ही पूर्ण तयारी करून हायकोर्टापर्यंत जाण्याची आमची तयारी केलेली आहे. आणि या सर्व कार्यक्रम तसेच आम्ही बरेचसे कर्मचारी अधिकारी यांचेसुद्धा प्रश्न सोडवले आहेत. आणि या कार्यक्रमाला आम्हाला आज विशेष हे वाटतं काय सगळ्यांचे लोकांनी आशीर्वाद दिला आणि जे वसंत पाटील यांनी जो आज कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केला, त्याला सौदागर गायकवाड या लोकांनी साथ दिली, याचा खरंच खरंच मी आभारी आहोत. मला एक विशेष सांगण्यासारखं वाटतं का आमच्या संघटनेमध्ये बरेचसे लोक आज आजारी आहेत का जे चालू शकत नाही. अशापैकी आमच्या कार्यदर्शी ते दोन्ही पायाचे आज गुडघ्याचे ऑपरेशन झाले, त्याला चालता सुद्धा येत नाही, परंतु ते आज हिरिरीने ऑफिसमध्ये बसून त्यांनी आज जवळजवळ आमची सभासद संख्या 3500पर्यंत नेलेली आहे. हे एक आमचं फार गौरवास्पद काम झालेलं आहे. त्याला बाळासाहेब दंडोते, नंतर बाळासाहेब यादव यांनी सुद्धा साथ दिलेली आहे. या सर्वांचा खरंच मी ऋणी आहे आणि याच्यामुळेच आमची संघटना आज महाराष्ट्रभर शिखर परिषदेच्या नावाने जवळजवळ 32 जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे.
संपत जाधव म्हणून जे आमचे संपत जाधव जे म्हणून पुण्याचे आमचे जे शिखरचे अध्यक्ष आहेत, ते मोठ्या हिरिरीने हे काम पार पाडत आहेत. त्याचाच हा भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी कार्यक्रम घेतला. मी पुन्हा सर्वांचे आणि आपल्या चॅनलसुद्धा धन्यवाद मानतो.
आज अंबरनाथमध्ये वरिष्ठ नागरिक सेवानिवृत्त अधिकारी यांचा चांगला कार्यक्रम झाला. त्यामध्ये भटके सामाजिक संस्था हे सक्रिय होते आणि काही अधिकाऱ्यांचं भटके सामाजिक संस्थेतर्फे सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. आणि हा जो कार्यक्रम आहे, वरिष्ठ लोकांनी दिलेला संदेश आणि ह्या आतापर्यंतचा त्यांचा जो अनुभव त्यांनी आज सांगितला, ऐकून खूप बरं वाटलं. आणि त्यांच्या सगळ्या गोष्टीवरती आम्ही कार्य करत राहणार. भटके सामाजिक संस्था म्हणून त्यांचे जे काही अडीअडचणी असतील किंवा काही प्रश्न असेल तर सदैव या संघटनेबरोबर आम्ही एकत्र राहून ते कार्य करू. आज माझी एक मागणी होती यामध्ये की भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने आणि या संघटनांच्या वतीने सगळे मिळून या पूर्ण जिल्ह्याला म्हणजे वरिष्ठ नागरिक जे रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहेत यांना एक रिटायर्ड पोलीस भवन बनवावा अशी मागणी सरकारकडे मी आज मागणी केलेली आहे. त्याची आम्ही लवकरात लवकर पाठपुरावा करून त्याची माहिती सीएमपर्यंत पोहोचून काय ते योग्य तो मार्ग काढण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून त्यांच्या मुलांना शिकायला आणि राहण्याला समजा महाराष्ट्रातून कुठूनही कानाकोपऱ्यात आलं तर राहायची परिस्थिती मुंबईमध्ये नाही आहे, म्हणून जर भवन त्यांचा असला तर त्याच्यात आरामशीर राहू शकतात, त्यांची व्यवस्था होऊ शकते. या पद्धतीने भटके सामाजिक संस्थेच्या वतीने ही मागणी आहे. सरकारने लवकरात लवकर दखल घ्यावी. आणि आज या कार्यक्रमाला जनहित न्यूज चॅनलचे संपादक व त्यांचे पदाधिकारी येऊन त्यांनी ही जी बातमी जास्तीत जास्त कव्हर करून लोकांपर्यंत पोहोचवली त्याबद्दल भटके सामाजिक संस्था व सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांच्या वतीने मी त्यांचाही मनापासून धन्यवाद करतो.
आणि खरंच ही जे पोलिसांची जे एकजूट पाहून असं वाटलं की रिटायर्ड झाल्यानंतर खरं ह्यांना चांगली ताकद आली. रिटायर्ड नंतर नाही, रिटायर्ड ज्यांनी आयुष्यभर तर नोकरी करून ज्यांनी तर जिंकले जिंकले, रिटायर्ड नंतर पण एक चांगल्या संघटनेच्या माध्यमातून समाजाला कार्य करण्याचं जे काम करतात, खरंच मला पण खूप आनंद वाटला.
आमची संघटना धर्मवीर मानव सेवा संघ, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये स्थापन झालेली संघटना आहे. ही संघटना समाजातील तळागाळातील, आम्ही जात पात धर्मपंथ मानत नाही. आज ज्यावेळेस दिघे साहेब होते त्यावेळेस जी यंत्रणा होती, पोलीस उपायुक्त, पोलीस आयुक्त, ACP, DCP सर्व तुम्हाला या मंचावर दिसले. जे दिघे साहेबांच्या सोबत कार्य केले आहेत ते सर्व मंडळी आज माझ्यासोबत आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि हे आतापर्यंत केलेले माझे समाजसेवेचं फळ आहे. आणि असे माझे गुरुवर मला जुने जाणते भेटलेत, त्यांचं मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आज या ठिकाणी आमचे प्रदेश उपाध्यक्ष धर्मवीर मानव सेवा संघाचे वसंत पाटील साहेब यांनी मला इथं बोलवलं, माझं स्वागत केलं. आमच्या प्रदेश महिला अध्यक्षा वनिताताई फडतरे, प्रदेश उपाध्यक्षा बबिताताई मिरगुडे आणि माझे बंधू काळूराम फडतरे इथे उद्योगपती ते इथं आले. त्यांनी डोळ्यांनी कार्यक्रम बघितला आणि आपल्या भावाचं कौतुक आणि भावाचं कार्य किती उंचावर आहे यांनी डोळ्यानं पाहिलं आणि सदैव यांची मला साथ माझ्यासोबत असते. या सर्वांचा मी ऋणी आहे. काहीतरी समाजाला आपण देणं लागतो या हेतूने सर्व समाज एकत्र करून कुठेतरी समाजाचं भलं झालं पाहिजे याप्रमाणे आमची समाजसेवा असेल.
मी वसंत शंकर पाटील, सेवानिवृत्त. आज माझा सुवर्ण दिवस म्हणायला मला काय हरकत नाही. माझे वरिष्ठ अध्यक्ष श्री माळवे साहेब, सल्लागार ज्यांच्या हाताखाली मी नोकरी केली राजाभाऊ तांबट साहेब, कचरे साहेब, देसाई साहेब, या सर्वांचं मला मार्गदर्शन पोलीस खात्यात असताना लाभलेलं आहे. त्यांच्याच पावलाला पाऊल, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी चालत आहे. त्याचं आज हे प्रतीक एक आज मला प्लस पॉईंट म्हणतात जो की आज इथे काम करत असताना त्यांचा एक मला सपोर्ट म्हणून आमचे धर्मवीर मानव सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय मुरकुटे साहेब यांनी आज जग जाहीरपणे आमच्या ज्येष्ठ नागरिक सेवा संघटनाच्या जी सर्वसाधारण सभा होती इथे येऊन जाहीर केले, त्याबद्दल मी माझ्या संस्थेकडून त्यांचे आभार मानतो. मला जे आशीर्वाद माझ्या वरिष्ठाकडून मिळत आहेत त्यांना त्या आशीर्वादाला कुठेही गालबोट लावू देणार नाही ही मी ग्वाही देतो.